BULDHANA जिल्ह्यातील नांदुरा शहरामध्ये अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं बुधवारी सायंकाळी मोठी कारवाई करत एका व्यक्तीकडनं 41 तलवारी जप्त केल्या आहेत. नांदुरामधल्या शेख वसीम शेख सलीम याच्या राहते घरून अवैधरित्या धारदार तलवारी विक्री करण्यासाठी मोटरसायकलवरनं तो घेऊन जाणार अशी माहिती खबरीकडनं मिळालेली होती. त्यानंतर पोलिसांनी त्याच्या घराची झाडाझडती घेतली तेव्हा त्याच्याकडे जवळपास 41 तलवारी, ज्याची किंमत 82,000 इतकी आहे, आढळल्या आहेत. दमदार कारवाईनं खुश झालेल्या पोलीस अधीक्षक निलेश तांबेंनी कारवाई यशस्वी करणाऱ्या पथकाला 10 हजारांचं रिवॉर्ड नांदुरामध्ये जाहीर केलं आहे.
आजच्या या कारवाईच्या संदर्भात आम्ही पोलीस अधीक्षक BULDHANA या नात्याने आम्ही या संपूर्ण पथकासाठी एक 10 हजाराचा रिवॉर्ड, कॅश रिवॉर्ड आम्ही जाहीर करीत आहोत. त्यांना त्यांचं प्रोत्साहन वाढवण्याकरता ही खूप चांगली कारवाई आमच्या पथकांनी केलेली आहे. अपर पोलीस अधीक्षक श्री श्रेणिक लोढा यांच्या नेतृत्वात ती कारवाई झालेली आहे व स्थानिक गुन्हे शाखेचे काही अधिकारी आहेत, अंमलदार आहेत, या सर्वांना पथकाला आम्ही 10,000 रुपयाचा कॅश रिवॉर्ड आम्ही घोषित करीत आहोत. धन्यवाद.